काय यार, हे सुद्धा फोडायला लागलीस.
अरे.
Gonna stay in this moment. Gonna lay here on the grass.
नेहमी वर्तमानामध्ये जगण्याचा प्रयत्न करा. भूतकाळाविषयी दुःख करणं आणि भविष्याची चिंता करणं सोडून द्या. आपल्याकडे फक्त वर्तमान आहे, त्याचा सर्वोत्तम फायदा घ्या आणि या क्षणाला अविस्मरणीय बनवा. मी तर नेहमी हे असंच राहण्याचा प्रयत्न करत असते. तुमच्या ज्या पूर्वजांनी तुम्हाला शुद्ध हवा आणि खाण्यासाठी अन्नाची सोय करून दिली आहे त्यांना धन्यवाद द्या. मित्रांना, नातेवाईकांना, ज्यांनी या सुंदर जगामध्ये जगण्याची आणि त्या जगण्याला अधिक सुंदर बनवण्याची शक्ती दिली, त्या सर्वांना दिवसातून एकदा तरी मनापासून धन्यवाद द्या. तुम्हाला जाणवेल की तुमच्या आनंदाची तिजोरी दिवसेंदिवस भरतच चालली आहे. असं काहीच नाही आहे की खूप मोठं काहीतरी आपल्या आयुष्यात चांगलं घडायला हवं. साऱ्या छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत राहा. चला, माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहताय की हल्ली रोज उठून ही ऑमलेट, चपाती आणि चीज. बरं, काल जी मला एक कॉमेंट आली की ताई चीज जास्त देऊ नकोस, तर हो, मलाही तसंच वाटायला लागलं की आता मी हे जे काही चीज आहे ना घरात, ते संपलं ना की मी पुन्हा लवकर या चीजच्या स्लाईस आणणार नाही आणि घरीच बनवण्याचा प्रयत्न करेन. खूप छान आयडिया दिलीस तू, thanks dear. आणि प्रत्येक वेळेला कसं होतं, कॉमेंट माझ्या लक्षात असते पण ना मला नावं लक्षात नाहीत राहत, मग तितकं नोट वगैरे करून ठेवायला वेळही नसतो. म्हणून मी आवर्जून तुम्ही ज्या काही कॉमेंट केल्या असतात त्याच्याशी रिलेटेड, म्हणजे जर का प्रश्न असेल तर उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते किंवा माझ्यासाठी काही सजेशन्स असतील तर माझ्या या साऱ्या रुटीनमध्ये ते चेंजेस करण्याचाही मी प्रयत्न करत असते. मला काय वाटतं माहिती आहे मैत्रिणींनो, की माझ्यासाठी ना येणारी प्रत्येक कॉमेंट, प्रत्येक व्ह्यूवर खूप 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 महत्त्वाचा आहे. आणि खरं तर प्रत्येक यूट्यूबरसाठी, व्लॉगरसाठी असायला हवा महत्त्वाचा. कारण कसं आहे की तुम्ही वेळात वेळ काढून आमचे व्हिडिओ पाहता, ॲप्रिसिएट करता आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळ काढून कॉमेंट करता. मला ना असं खूप असं हे वाटतं की यार ही खूप मोठी गोष्ट आहे की कोणीतरी आपल्याला वेळ काढून कॉमेंट करते. आणि म्हणूनच मी प्रत्येक कॉमेंटला ॲन्सर करण्याचा प्रयत्न करते. आणि असा कितीसा हो वेळ लागतो, दिवसातली एक 15 मिनटं दिली ना तरी सगळ्या कॉमेंट्सना व्यवस्थित ॲन्सर करता येतं आणि तुमच्याशी छान कनेक्ट झालेल्याचं फील येतं की आपण सारे एक कुटुंब आहोत. म्हणजे कसं आहे की तुम्ही जर का कॉमेंट नाही केल्या किंवा तुम्ही आमचे जर का व्हिडिओज नाही पाहिले तर आम्ही बनू का हो यूट्यूबर? नाही ना. तर तुम्ही खूप महत्त्वाचे आहात माझ्यासाठी तरी.
लास्ट व्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की मी लोणी काढलेलं आणि यावेळेलाही चुकून माझ्याकडून पाणी जास्त झालं होतं, त्यामुळं ते लोणी ना प्रॉपर निघत नव्हतं, सगळं मेल्ट झालं होतं. मग मी जास्त लोड न घेता फ्रीजला ठेवून देते अशा वेळेला. आणि मला असं वाटतं जेव्हा मी ते फ्रीजला ठेवते ना, दुसऱ्या दिवशी जास्त लोणी निघतं, म्हणजे सगळं काही जमा झालेलं असतं ते वरती आणि अगदी खाली फक्त पाणी शिल्लक राहिलेलं असतं. तर असंच करणं जास्त प्रेफर करते मी. खूप सारं लोणी निघालं आणि तुम्ही पाहताय तूपही, तर हे एका आठवड्याचं तूप आहे आणि हा फायदा आहे हा म्हशीच्या गोट्यातून दूध आणण्याचा, अगदी प्युअर दूध मिळतंय.
हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बरं, 4:45 होत आहेत. 4 वाजल्यापासून मी मनाची तयारी करते हां, की उरलेलं किचन साफ करायचं आणि आज दिवाळीच्या फराळाला सुरुवात करावी म्हणतीये आणि सगळेच जण शंकरपाळीपासून सुरुवात करतात, हो की नाही? कारण एकतर गोडापासून सुरुवात करायची आणि पटकन बनतात ही. तर माहिती नाही होणार आहे की नाही, कारण फोनवरच बोलत बसली आहे इतका वेळ. मैत्रिणींचे फोन, घरी आईशी फोन, बहिणीशी फोन, तर या ह्याच्यामध्ये खूप वेळ झालाय. ही कपडे वाट बघतायत कधीपासून घडी घालण्यासाठी माझी. आणखी एक की ज्या काही चकल्या त्या ताईंनी, सुनीता ताईंनी, मी गौरी गणपतीला त्यांच्याकडे जेव्हा गेले होते तेव्हा इतक्या खुसखुशीत अशा त्या चकल्या होत्या ना, की आहोंना खूप आवडल्या होत्या. मी व्लॉगमधून ते शेअर केलं होतं आणि अमृताने मला सांगितलं होतं ती चकलीची रेसिपी आणि माझ्या आईची करंजीची रेसिपी शेअर कर. तर दिवाळी <laughs> आली तरी मला ते करायचं झालेलं नाहीये. आणि आहो मला सारखेच स्ट्रिक्टली बोलतायत की मी प्रत्येक महिन्याला करंजी खातो हं. तर फायनली आता त्यांनाच घेऊन मी शनिवारी करंजी बनवणार आहे. करंजी खास शनिवारसाठी ठेवणार आहे मी, कारण आहोंना सुट्टी असणार म्हणून मग त्यांना घ्यायचं सोबत आणि करंजी बनवायची. त्या अगोदर मी आज चकलीच बनवणार होते हं, म्हणजे शंकरपाळी आणि चकली असं प्लॅनिंग होतं. पण त्या चकलीसाठी लागणार आहे मूग डाळ आणि मूग डाळ संपली आणि इथून माझी सुरुवात आहे. मी आता जस्ट लगेच पहिल्यांदा बघितल्या बघितल्या काय काय संपलंय सगळा स्टॉक काढला आणि लगेच डीमार्ट रेडी केलेला आहे, ज्याचा मला उद्या सकाळचा स्लॉट मिळाला आहे. तर उद्या सकाळी मला ते सगळा माल रिसीव्ह होईल. त्यानंतर उद्या मात्र मी चकली नक्की बनवेन आणि शेअरही करेन. तर चला आता इथून पुढच्या कामांना मी सुरुवात करतेय आणि बघूया आता काय काय होणार आहे माझ्याकडून. किचनचे खालचे 2 कप्पे आणि वरचं थोडंफार क्लिनिंग आहे. चिमणी मी आत्ताच क्लीन नाही करणार आहे. चिमणी पण मी सुट्टीच्या दिवशी क्लिनिंगला ठेवणार आहे आहोंच्यासाठी. सगळंच थोडी ना आपण करायचं असतं हां. आणि मग शंकरपाळी करणार, रात्रीचा स्वयंपाकही आहे आणि मला तुम्हाला बरंच काही दाखवायचं होतं. जे काही मी ऑर्डर केलंय, म्हणजे ऑर्गनाइज करायचे होते, ज्वेलरी ऑर्गनाइज करायची होती, बँगलचा बॉक्स ऑर्डर केलाय तो ऑर्गनाइज करायचा होता, बरंच काही शॉपिंग तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर चला वन बाय वन करूया, सुरुवात करूया.
बरं, जे जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं ना की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, आज त्यापैकी बऱ्याच गोष्टी झालेल्या नाही आहेत. पण ठीक आहे, काही हरकत नाही आहे. जास्त टेन्शन घ्यायचं नाही, लोड घ्यायचं नाही, स्ट्रेस घ्यायचं नाही. हा फेस्टिवल आहे आणि तो एन्जॉय करण्यासाठी असतो आणि तो छान निवांत एन्जॉय करायचा आपल्या परीनं.
It's a And we're moving on, summer's gone before you realize.
काल ना फक्त हे दोन कप्पे राहिलेत, बरोबर सिंकच्या खालचा आणि हा बॉटल होल्डर, आणि बाकी सगळं स्वच्छच आहे. तरी पण असा विचार करते की हात फिरवून घ्यावा यावरती, म्हणजे आपल्याला कसं मानसिक समाधान. चला, त्या अगोदर प्रितिशला कॉफी बनवून देते.
सकाळी दूध गरम करून या वेळेला दुधाची साय म्हणजे 5 वाजता संध्याकाळी काढण्याऐवजी रात्री दूध उकळवून ठेवून दिलं ना फ्रीजला की सकाळी खूप छान अशी दाट साय निघते आणि म्हणूनच खूप सारं तूपही बनतं. तर आज काय झालं सांगते, एक प्रोग्राम होता आणि त्या प्रोग्रामसाठी जायचं ठरलं अचानक आणि माझ्या लक्षात नव्हता तो प्रोग्राम. जाणं तर गरजेचंच आहे, आपल्या जवळच्याच व्यक्तीचा प्रोग्राम होता आणि म्हणूनच बाकीची सारी कामं मी ठेवून दिली. म्हटलं आपण उद्या करू, आज या कार्यक्रमाला जाणं जास्त गरजेचं आहे. काय कार्यक्रम होता ते तुम्हाला पुढे कळेलच. तर हे बघा, इथे पुन्हा माझ्याकडून काहीतरी पराक्रम झालेला आहे. असं का होत असेल हो माझ्या हातून? किती शांतपणे निवांत मी हे सारं काढते की नाही बघा बरं तुमच्यासमोर, आणि ऑन कॅमेरा हे सारं झालंय, तरीसुद्धा मला आता आहोंच्याकडून काही ना काही सुनावण्यात येणार आहे. हे बघा, हे जे काही हे बॉटल होल्डर आहे ना, त्याच्यामध्ये खाली जी काही शीट आहे ती मी आता काढतीये, अगदी निवांत काढतीये की नाही ते बघा तुटली. हे असं काहीसं होत असतं माझ्याकडून आणि <laughs> म्हणूनच आहो मला धस मुसळेपणानं तू काम करते असं त्यांनी मला टायटल दिले. आणि आता ह्या गोष्टीला हात लावू नको. तुम्ही पाहिलं ना काही मागच्या व्लॉगमध्ये की काचेचा बाऊल जो मिक्सिंग बाऊल ऑर्डर केला आहे त्याला म्हणे हात नको लावू. आता हात नको लावू तर मी स्वयंपाकघरामध्ये ते कसं वापरू तुम्हीच सांगा. आता पहिलीवाली शीट तुटली म्हणून दुसरीवाली खूप काळजीपूर्वक काढली, नशिबानं ती नाही तुटली. आता ना आहो येण्या अगोदर हे प्रॉपर असं ठेवून द्यायचं म्हणजे त्यांना कळणार नाही, कारण ते काही जास्त जाणार नाहीत या बॉटल होल्डरला पाहायला, असं मी ठरवलं होतं. पण कुठलं काय, मला ना काही राहवत नाही हो, काही पण घडू द्या, पहिलं मला ते सांगायचं असतं आहोंना.
For me, would it kill you just to make a move?
जेव्हा आम्ही किचन ओटा बदलला ना तेव्हा तो असा वरती उचलून खाली ना असा मस्त प्लायचा बॉक्स बनवला आहे, त्यामुळं किती छान प्लॅटफॉर्म तयार झाला आहे बघा. तर झाली माझी क्लिनिंग, दोनच ड्रॉवर कॅबिनेट बाकी होते, ते क्लीन करून घेतले आणि सामान सारं लावून दिलं. आणि यानंतर मला आठवलं की आहोंचं ऑफिस टायमिंग चेंज झालं आहे. सकाळी खूप म्हणजे लवकर जात आहेत, नेहमीपेक्षा अर्धा तास आता लवकर जात आहेत. तर खूप गडबड होते, कपडे जर का प्रेस नसतील ना तर बिचाऱ्यांची हालत होते, मग खायला वेळ नाही मिळत. तेच स्वतः प्रेस करतात आणि मी बाकी मग स्वयंपाकात वगैरे बिझी असते. आणि हल्ली तर त्यांना ब्रेकफास्टसुद्धा मिळत नाही माझ्याकडून, उठतच नाही आहे मी. बरं, म्हणूनच आठवलं की म्हटलं चला आपल्याकडे आज वेळ आहे तर आपण पटकन त्यांचे कपडे प्रेस करून ठेवूया. 2 दिवसाचे 2 ड्रेस छानपैकी प्रेस करून घेतले आणि लगेचच माझा हा कॉटनचा ब्लाऊज जो मी मिंत्रावरून ऑर्डर केला आहे तोही इस्त्री करून घेतला आणि साडी घालायला घेतली आहे.
कसं आहे की जेव्हा मला ना काही सुचत नाही ना की कोणता ड्रेस घालायचा, तेव्हा या कॉटनच्या साड्या मी आता वापरायला घेते आहे. म्हणजे नेसते आवर्जून, छानही वाटतात सोवर अगदी आणि मला खूप आवडायला लागलेत. आता असं वाटतं आता पुन्हा कॉटनच्या साड्यांचा अजून थोडासा <laughs> संग्रह वाढवावा. तर आहो आले आहेत ऐन वेळेवरती, म्हणजे जेव्हा मला गरज होती पिन लावण्यासाठी. खरं तर ठरवलं होतं मी की त्या आहोंना दाखवायचं नाही.
तू कशालाच हात लावू जाऊ नका. काय यार, हे सुद्धा फोडायला लागलीस, तोडायला लागलीस.
अरे ऑन कॅमेरा झालाय आणि माझी काही चूक नव्हती. सगळे सांगतील माझे व्ह्युअर्स, माझी बिलकुल चूक नव्हती.
काय चुकलं?
ते तुटलं <laughs> माझे काही चूक नाही त्यामध्ये. <laughs> चला मी तयार झाली आहे. आहो इथे कॉफी बनवायला आले. मी बनवणार होते कॉफी. थांबा मी तुम्हाला माझा लुक दाखवते. माझी फेवरेट साडी नेसली आहे मी. ही माझी फेवरेट इंडिगो कॉटनची साडी. जेव्हा काही सुचत नसेल ना की काय घालायचं तेव्हा ही नेसायची. आणि हे मिंत्रावरून ऑर्डर केलेलं अगदी डीप व्ही नेकवालं, जसं मला आवडतं, आणि साईडला झीप आणि पाठीमागून फुल पॅकवालं असं ब्लाऊज आहे. आणि ज्यांना पॅडेड आवडत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे ब्लाऊजचा, विदाऊट पॅडेडवाला. बरं, आता एवढी नटून थटून छान या वेळेला कुठे निघाली आहे तर डॉक्टर प्रज्ञा, जी आमच्याच सोसायटीमध्ये आहे, आमची मैत्रीण, तर तिने तिचं नवीन मोठं असं क्लिनिक आमच्या एरियामध्ये शिव रोडला बारकोड ह्या बिल्डिंगमध्ये ओपन केलं आहे. Doctor Pragya Devkate, dental plus cosmetology. जर इथून पुढे तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही ट्रीटमेंट घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या क्लिनिकला व्हिजिट करा. मी काही तिचं प्रमोशन करत नाही आहे, ती एक उत्तम डॉक्टर आहे म्हणून सांगतेय. तर आज तिच्याच म्हणजे तिच्या शॉपच्या ओपनिंगसाठी निघालेलो आहोत, तिला शुभेच्छा देण्यासाठी. चलो. कसं कसं वाटतंय, कसं वाटतंय?
हा, म्हणलं एमआरला नमस्कार, बरं वाटलं.
बघ ना इकडे इकडे बघ ना, अल्पना अल्पना सुंदर दिसतेस. कोइन्सिडन्स बघ, आपण दोघींनी मॅचिंग केलंय.
हो, हो, नक्कीच सर. आम्ही ग्रुपवरती असतो.
किती छान. प्रितीश धर रे, हा माझा प्रितीश.
आम्हाला मोटिवेशन कमी पडले का सर स्टोरी घेत.
ही आहे अल्पना, जिच्याबद्दल मी साडीच्या व्हिडिओमध्ये बोलले होते. आणि कोइन्सिडन्स बघा, आजच व्हिडिओ आलाय दुपारी आणि आज मला अल्पना भेटलीये.
बरं वाटलं. असतात ना.
आम्ही कधीही भेटलेलो नव्हतो, आम्ही फोनवर फक्त गप्पा मारतो, बडबड करतो, पण आम्ही भेटलो नव्हतो.
चलो, छान वाटलं.
आज भेटतोय. कारण मी मगाशी जे बोलले की डॉक्टर प्रज्ञा, तर ती हिची पण मैत्रीण आहे. अल्पना आणि मी दोघी साड्या घेण्यासाठी सोबत जाणार होतो ज्योतीच्या शॉपमध्ये, पण ते झालं नव्हतं माझं प्लॅनिंग चेंज झाल्यामुळं. आणि आज अचानक तिचा फोन आला की अगं प्रज्ञाच्या क्लिनिकच्या ओपनिंगसाठी मीही येते म्हणून, कारण ती तिचीही मैत्रीण आहे, मी बोलले तुम्हाला. तर म्हटलं यार थांब तू तिथेच, मी येते, आपली भेट होईल. पण ती लवकर गेली होती, त्यामुळे तिथला कार्यक्रम उरकून ती निघताना म्हणजे घरी परत जाताना माझ्याकडे आली होती. इतकं छान वाटलं मला, कारण आई खूप गडबडीत आली ती. अचानक ठरलं की आपण भेटूया. आम्हाला निघायला घरातून वेळ होता आणि ती घरी परत निघाली होती. तर या मधल्या वेळेत आम्ही भेटलो, खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मग आता आम्ही आलो आहोत. चला दाखवते मी तुम्हाला की डॉक्टर प्रज्ञा देवकाटेचं क्लिनिक कसं आहे. आणि बारकोड ही बिल्डिंग आता तुम्हाला माहिती असेल, आपल्या या शिव रोडला मोशीला खूप मोठं असं हे कॉम्प्लेक्स झालेलं आहे, जिथे हा सेकंड फ्लोअर फक्त दवाखान्यांसाठी आहे. म्हणजेच सगळे क्लिनिक इथे येणार आहेत. हे बघा, डॉक्टर प्रज्ञा देवकाटीज क्लिनिक असं हे क्लिनिक आहे, डेंटल अँड कॉस्मेटिक केअर. पॅनलवरती कोणते कोणते डॉक्टर आहेत हे सारे इथं डिटेल्स दिलेले आहेत आणि क्लिनिक ही खूप सुंदर बनवलं आहे तिने.
ही आहे आमची डॉक्टर प्रज्ञा.
हाफिंग.
Thank you. दोन्ही गोष्टींसाठी कॉंग्रॅच्युलेशन. पदू पदू आराम कर ग जरा आता. पदू, आईचा जीव कळवळायला लागलाय. पदू बस ग जरा 5 मिनिटं.
डेंटल प्लस कॉस्मॅटॉलॉजी असं हे क्लिनिक आहे. तर चला बघूया की आतमध्ये कशा पद्धतीने हे सारं बनवलं गेलं आहे.
I am leaving, tell me what to do. I can
हा, चल.
रोहित, तू पण ये ना फोटोमध्ये.
हा, येणार ना.
ए, थांब रे, थांब रे.
Love drifts soft in the light. Come on, meet me at the poolside. Late
छान केले.
ही केबिन आहे प्रज्ञाची. छान आहे ना क्लिनिक?
कॉस्मेटिक रिलेटेड ज्या काही ट्रीटमेंट करायची असतील ना त्याच्यासाठी अशा या छानशा 2 रूम आहेत इथे. किती सुंदर इंटेरियर केलं आहे पहा, मस्त आहे, आवडलं मला हे क्लिनिक. आणि हे आहेत सागर, प्रज्ञाचे मिस्टर.
कॉंग्रॅच्युलेशन सागर.
let them go. Perfect body.
चला आता जेवणाची वेळ आहे. डिनर होतं आणि खाली मस्त पहिल्या मजल्यावरती जेवणाची सोय केलेली होती, तर तिथे आलो आहे आम्ही. या साऱ्या प्रज्ञाच्या सोसायटीतील क्लोज फ्रेंड्स ज्यांनी आज खूप छान पद्धतीनं तिला साथ दिली आहे या साऱ्या कार्यक्रमामध्ये. अजितदादा पवार, आपले माननीय महेशदादा लांडगे हे सारे आले होते. तर ते जेव्हा आले त्यांच्या स्वागतासाठी या साऱ्या हजर होत्या. अगदी दुपारपासून प्रज्ञासोबत आहेत या. यांनाही भेटलो आणि मग आम्ही सगळ्यांनी खूप छान गप्पा मारत जेवण केलं आणि आजचा दिवस एंड केला.
10:30 होत आहेत. आता उद्या सकाळी 5ला उठणं होणार आहे की नाही माहिती नाही, पण उठायचा प्रयत्न नक्कीच करणार आहे मी. काय अहो,
रोज म्हणतेस 5ला उठणार, कधी उठत नाही.
ऐकलात? रोज म्हणती ही 5ला उठणार, पण ही कधी उठणार आहे माहिती नाही. आता उठणार आहे मी, उद्या उठणार आहे आणि <laughs> उद्या मी फायनली दिवाळीचा फराळ बनवायला चालू करणार आहे. तर चला ओके, याच नोटवरती आपण आजचा हा व्लॉग इथंच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye, love you all.
दर्जे.